आता पाहूया दैनंदिन जीवनात उपयुक्त ठरणाऱ्या काही महत्त्वाच्या टिप्स.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपली बॉडी इंटरलिंक असते आपल्या ऑर्गन्सला, हार्मोन्सला, मसल्स, बोन या सगळ्या गोष्टी एकमेकांना सपोर्ट करतात किंवा एकमेकांसाठी असतात. जर तुमचे हार्मोन्स कंट्रोलमध्ये नसतील तर मग जो हॅवॉक होतो किंवा जे प्रॉब्लेम सुरू होतात त्याला आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की हायपोथायरॉईड झाला किंवा हायपरथायरॉईड झाला. हा थायरॉईड प्रॉब्लेम आजकाल सगळ्यांकडे इतका कॉमन झाला आहे की मला असं वाटतं बायका म्हणतात की माझं वजन वाढतं आहे कारण मला थायरॉईड आहे. थायरॉईड आहे म्हणून वजन वाढतं आहे हे बरोबर आहे, पण यासाठी आपण काय करतो, आपण खाण्यामध्ये किती बदल करतो आणि थायरॉईड म्हणजे नक्की काय? सो हायपोथायरॉईड म्हणजे काय, एक सुंदर बटरफ्लाय जे आपल्या नेकच्या खाली ग्लँड्स असतात जे आपले हार्मोन्स प्रोड्यूस करतात, जेणेकरून आपल्या शरीरातले metabolism activity, the rate at which we burn calorie, आपल्या शरीरातली कॅलरीज बर्न करते. हे हार्मोन्स आपल्याला हेल्प करतात आपली डे टू डे ॲक्टिव्हिटी, आपली बॉडी छान प्रकारे डे टू डे ॲक्टिव्हिटी छान करू शकते. सो या सगळ्या गोष्टींमध्ये तुमचे हार्मोन्स तुमच्या कंट्रोलमध्ये असणं गरजेचं आहे आणि जर हे हार्मोन्स तुमच्या कंट्रोलमध्ये असतील तर थायरॉईड कुठलेही असो, ते हायपो असो किंवा हायपर असो, या दोन्ही गोष्टी तुम्हाला होणार नाही. त्याकरिता छोट्या छोट्या टिप्स मी घेऊन आली आहे. थायरॉईड म्हणजे काय? बेसिकली आयोडीन आणि प्रोटीन म्हणजे ट्रायक्सिन या दोन प्रोटीन आणि आयोडीन या दोन्ही गोष्टींमुळे तुमचे थायरॉईड चांगलं मूव्ह होतं किंवा छान ॲक्टिवेट राहतं. थायरॉईड कंट्रोल करायला तुम्ही नेहमीचे रेग्युलर फूड जे आपण घरी जेवतो ते करूनसुद्धा तुम्ही तुमचे थायरॉईड कंट्रोल करू शकता. बेसिकली आयोडीन जे नॉर्मली आपल्या स्ट्रॉबेरीज, मिल्क, बनाना या सगळ्या फूड आयटम्समध्ये आहे जे तुम्ही रेग्युलरली खाऊ शकता आणि तुमचं आयोडीन तुम्ही शरीरातलं चांगलं ठेवू शकता. त्याचबरोबरीने प्रोटीन, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की अंड किंवा एग हे फर्स्ट क्लास प्रोटीन आहे, चिकन फर्स्ट क्लास प्रोटीन आहे. पण त्याचबरोबर जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही डाल खाऊ शकता, तुम्ही सोया खाऊ शकता, तुम्ही छान स्प्राउट्स खाऊ शकता, तुम्ही छान फर्मेंटेड इडली डोसा ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन B12 खूप छान आहे, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी खाऊ शकता जेणेकरून तुमचे थायरॉईड लेवल तुमच्या कंट्रोलमध्ये राहतील. सो या सगळ्या खूप सोप्या गोष्टी आहेत, त्या तुम्ही डे टू डे लाईफमध्ये आणू शकता आणि थायरॉईड कंट्रोल करू शकता. आता हे सगळं झालं काय खाऊ शकता, काय खाऊ शकत नाही. बऱ्याच वेळेला असं होतं की लो फॅट डाएट, लो शुगर, नो शुगर या सगळ्या गोष्टी आजकाल मार्केटमध्ये इतक्या जास्त आल्या आहेत आणि आपण त्याच्यामागे इतके धावतो की आपल्याला या गोष्टी किंवा त्या प्रोडक्टच्या मागे काय लिहिलेलं आहे हे आपण वाचत नाही. जर तुम्ही बघितलं, जर ते लो फॅट असेल किंवा लो शुगर असेल, याच्यामध्ये डेफिनेटली सॉल्ट इंटेक किंवा सॉल्ट खूप जास्त असतं किंवा फॅट हे खूप जास्त असतं. सो डेफिनेटली मी रेकमेंड करेल की तुम्ही लो फॅट किंवा लो शुगरकडे न जाता सात्विक आपलं घरचं अन्न किंवा घरचं फूड खाऊन जर तुम्ही हे थायरॉईड कंट्रोलमध्ये आणलं तर डेफिनेटली तुमचे हार्मोन्स तुमच्या कंट्रोलमध्ये राहतील आणि या दोन्हीही हायपो किंवा हायपोथायरॉईड हे दोन्हीही होणार नाही आणि तुम्ही फिट आणि हॅपी राहाल. सो डेफिनेटली या सगळ्या टिप्स तुम्ही ट्राय करून बघा, छान वर्कआउट करा आणि छान घरातलं अन्न किंवा घरातलं फूड खा आणि फिट राहा. परत भेटूया अशा काही नवीन टिप्स घेऊन. तोपर्यंत नमस्कार.